एकदम मजेत असणार आहात. चला भेटलो आहे आपण सोमवार, आजचा सोमवार आहे आणि नेहमीप्रमाणे आपण जी एसचे सोमवारी जी एसची प्रश्नपत्रिका सोडवून घेत असतो, कारण शनिवार आणि रविवार तुम्ही खूप अभ्यास करत असता आणि तो अभ्यास झाल्यानंतर तुम्हाला चेक करायचं असते तुमचं नॉलेज, आणि ते चेक करण्यासाठी मी घेऊन येते आहे तुमच्यासाठी जी एसचे दहा प्रश्न. तर नमस्कार, मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, आपण तर जी एसची परीक्षा, आपण तर गृहपालची परीक्षा देतच आहात किंवा आणखीनही सरळ सेवेच्या जर एक्झाम तुम्ही देत असाल त्यासाठी सुद्धा हे जी एसचे प्रश्न मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमापनचे प्रश्न अशाच प्रकारे सरळ सेवेमध्ये विचारले जातात. टी सी एस किंवा I B P S pattern एकसारखाच राहतो, जवळपास नाईंटी पर्सेंट क्वेश्चन त्यांचे सारखेच राहतात. त्यामुळे आपण टी सी एसची जरी तयारी करत असलो तरी I B P एसमध्ये सुद्धा हे क्वेश्चन येत असतात. म्हणून जर आपण दुसऱ्याही एक्झामचे फॉर्म भरले असतील तरी हे प्रश्न तुमच्या कामाचे असणार आहात. तर आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासोबत सोबत तुमचे जे मुलं आहेत, तुमचे आता काही माझ्या मैत्रिणी असतील किंवा मित्र असतील, त्यांचे मुलं चौथीत किंवा तिसरीत असतील किंवा चौथीत असतील किंवा आता पुढच्या वर्षी पाचवीत जाणार आहात, त्या विद्यार्थ्यांसाठी आपण जे एन व्ही एंट्रान्स एक्झामची तयारी करून घेत असतो. तर बघा मैत्रिणींनो, एकदम कमी रेटमध्ये आपले क्लासेस आहेत आणि खूप व्हॅल्युएबल कंटेंट आपण देत असतो. पूर्ण बुकचं सोल्युशन घेत असतो, त्यानंतर टेस्ट घेत असतो आणि डाऊट सेशनसुद्धा असते. तर आपल्या ओळखीत किंवा आपल्या मुलांपैकी जर कोणी चौ फोर्थला किंवा थर्डला असतील तर त्यांनी नक्कीच क्लासला जॉईन व्हायचं आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर चला आजचा आपण जो आपला सेशन आहे तो स्टार्ट करूया. आणि आपलं सेशन बघा कुठलं आहे, तर भारतात पहिला जो आहे जी एसचा प्रश्न आहे आपला पहिला प्रश्न जो आहे भारताचा, बघा भारताच्या भूसंकलन नकाशा नकाशा संग्रहात लँडस्लाईड ॲटलॅसमध्ये हिमालय आणि पश्चिम घाटातील भारतातील रिकामी जागा आणि दोन केंद्रशासित प्रदेश यातील भूसंकलन प्रवण प्रदेशांचा माहितीसाठी माहिती साठा म्हणजेच डेटाबेस समाविष्ट आहे. तर किती राज्य असतील बघा, दोन केंद्रशासित प्रदेश आहेत, तर बाकीचे उरलेले किती राज्य असतील, सतरा, पंधरा, अकरा, बघा अकरा की एक मिनिट हा. प्रश्न जो आहे आपला तो पहिला प्रश्न आपला बघूया आपण.
तर पहिला प्रश्न आपला असणार आहे, भारताच्या भूसंकलन नकाशा संग्रहात लँडस्लाईड ॲटलसमध्ये हिमालय आणि पश्चिम घाटातील पश्चिम घाटातील भारतातील रिकामी जागा आणि दोन केंद्रशासित प्रदेश यातील भूसंकलन प्रवण प्रदेशांचा माहिती साठा डेटाबेस समाविष्ट आहे. किती राज्ये? तर पहिला पर्याय येतो अकरा राज्ये, दुसरा पर्याय येतो सतरा राज्ये, तिसरा पर्याय येतो सात राज्ये आणि चौथा पर्याय येतो पंधरा राज्ये. तर ह्यापैकी आपलं करेक्ट उत्तर असणार आहे सतरा राज्ये. भूसंकलनाची यादी उल्लेखनीय भूसंकलन आणि गाळाच्या प्रवाहाची तारीख आणि प्रकारानुसार विभागामध्ये विभागलेली यादी आहे. तर भू उत्तराखंडचे रुद्रप्रयाग, जिथं आता प्रयागराजला भू हे सुरू आहे ना कुंभमेळा, तिथे आणि हे टिहरी हे भारतातील सर्वाधिक भूकस भूसंकलन प्रवण जिल्हे आहेत. आणि भारताच्या भूसंकलन नकाशा संग्रहात जर हिमालय आणि पश्चिम घाटातील भारतातील सतरा राज्ये जे आहेत आणि दोन केंद्रशासित प्रदेश आहे यातील भूसंकलन प्रवण प्रदेशाची माहिती समाविष्ट आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, नेक्स्ट प्रश्न आपला असणार आहे व्यास बियास, यालाच व्यास किंवा बियास नदी ही रिकामी जागाची उपनदी आहे. कोणाची उपनदी आहे? तर सतलज नदीची, गंगा नदीची की गोदावरी नदीची की ब्रह्मपुत्रा नदीची? तर बियास ही उत्तर भारतातील प्रमुख नदी आहे. बियास ही उत्तर भारतातील प्रमुख नदी असल्यामुळे काय होणार आहे पा, तर बियास व्यास नदी हिमाचल प्रदेशाच्या कुलू जिल्ह्यात उगम पावते. सुमारे चारशे सत्तर किलोमीटर ही वाहत जाते आणि वाहत जाऊन पंजाब राज्यात सतलज नदीला मिळते. म्हणजेच काय, ही सतलज नदीची सतलज नदीची उपनदी आहे व्यास नदी. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा की South Asian Youth Table Tennis Championship दोन हजार तेवीसमध्ये भारताने किती सुवर्णपदके जिंकले? तर South Asian Youth Table Tennis Championship दोन हजार तेवीसमध्ये भारताने किती सुवर्णपदके जिंकली? तर ह्यामध्ये दोन हजार तेवीसच्या चॅम्पियनशिपमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धा सतरा मे इटानगर येथे जेव्हा झाली ना, संपन्न झाली, तर तिथे शंभरहून अधिक खेळाडू सहभागी झाले होते आणि या चॅम्पियनशिपमध्ये भारताने सुवर्णपदके जी आहेत ती सोळा अशी सुवर्णपदके जिंकली होती. म्हणून याचा पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा की लीडर हे वृत्तपत्र मूलतः खालीलपैकी कोणत्या धोरणाचे मुख्य मुखपत्र होते? तर याचा जो प्रश्न आहे, हा जो प्रश्न आहे बघा, काय प्रश्न आहे आपला, लीडर हे वृत्तपत्र कोणत्या कोणत्या धोरणांचे मुखपत्र होते? तर सनातनी धर्माचे की पुराणा पुराणमतवादी की साम्यवादी की उदारमतवादी? तर लीडर हे वृत्तपत्र मूलतः उदारमतवादी धोरणाचे मुखपत्र होते आणि लीडर हे ब्रिटिश राजवटीत भारतातील इंग्रजी भाषेतील सर्वात प्रभावशाली वृत्तांपैकी एक होते. ही माहिती लक्षात ठेवा मैत्रिणींनो. मदन मोहन मालवीया यांनी स्थापन केलेला पेपर अलाहाबाद येथे प्रकाशित झाला आणि मोतीलाल नेहरू हे लीडरचे संचालक मंडळाचे पहिले अध्यक्ष होते. तर इथं उदारमतवादी हे उत्तर बरोबर येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा. त्यानंतरचा प्रश्न काय आहे की सी सी नटेश मुदलियार यांनी वीस नोव्हेंबर रोजी टी एम नायर, पी थोय थेगाराया चेट्टी आणि अलेमु अलेमुल्लू मंगाई थाय थायरामापल्ल यांच्या मदतीने रजिस्टर पार्टीची स्थापना केली. जस्टिस यांच्या मदतीने जस्टिस पार्टीची स्थापना केली होती. किती, कधी? तर एकोणवीसशे सोळामध्ये. तर बघा, प्रश्न क्रमांक जो आहे याचा प्रश्न क्रमांक पाच जो आहे आजचा, त्याचा आहे पर्याय किती उत्तर आहे? तर दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतरचा बघा, ब्राह्मो समाजाच्या ब्राह्मो समाजाच्या प्रचाराला विरोध करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी धर्मसभा आयोजित केली? तर ब्राह्मो समाजाच्या प्रचारासाठी राजाराम मोहन राय यांनी केली. यांनी जे आहे राजाराम मोहन राय आणि द्वारकानाथ टागोर आणि द्वारकानाथ टागोर यांनी केली होती. ब्राह्मो समाज ही एक कशी आहे? तर ही ही एक सामाजिक आणि धार्मिक चळवळ आहे. आता ब्राह्मो समाजाच्या प्रचाराला विरोध करण्यासाठी राधाकांत देव या समाजसुधारकाने धर्मसभा आयोजित केली होती. राधाकांत देव हे कलकत्ता पुराणवादी हिंदू समाजाचे विद्वान नेते होते. ते संस्कृत, पारसी आणि अरबी भाषेत प्रवीण होते. तर याचं उत्तर येते राधाकांत देव हे पर्याय क्रमांक बरोबर आहे. आता हे बघा, इथे इथे काय आहे की विरोध करण्यासाठी कोणी विरोध करण्यासाठी राधाकांत देव यांनी केली होती. तर ब्राह्म समाजाचा उद्धार कोणी केला होता, कोणी स्थापना केली होती? तर राजाराम मोहन राय आणि द्वारकानाथ टागोर. जर स्थापना आली तर राजाराम मोहन राय आणि द्वारकानाथ टागोर हे तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या धार्मिक परंपरेमध्ये संसार आणि निर्वाण या संकल्पनेवर विश्वास ठेवला जातो? तर निर्वाण आणि निर्वाण म्हटलं की कुठला समाज येतो तर बौद्ध समाज येतो. ठीक आहे. संसार आणि निर्वाण या संकल्पनेवर विश्वास ठेवला जातो. संसार संसार व बौद्ध या बौद्ध धर्मातील संज्ञेनुसार जन्म, सांसारिक अस्तित्व आणि निर्वाण असे पूर्वारंभ नसलेली जीवनचक्रे आहेत. तर संसाराला दुःख, असमाधानकारक आणि वेदनादायी मानले जाते. तृणा त्याच्यानंतर अविद्येमुळे त्यांचा परिणामी कर्मात अस कर्मात असते. आणि अशा प्रकारे बौद्ध धर्म जो आहे, बौद्ध धार्मिक परंपरेमध्ये संसार आणि निर्वाण या संकल्पनेवर विश्वास ठेवला जातो. ठीक आहे. तर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला की पारशी धार्मिक सुधार सुधारणा संघटनेची स्थापना कोणत्या प्रांतात झाली? तर पहिला आहे बॉम्बे, दुसरा आहे मद्रास, तिसरा आहे कलकत्ता आणि चौथा आहे मैसूर. तर ही यापैकी तुमचं उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक एक, बॉम्बे. हम्म का बरं असणार आहे? तर पारशी धार्मिक सुधारणा संघटनेची स्थापना अठराशे एकावन्न साली बॉम्बे प्रांतात फर्दुजी नायजी नव नवरोजी आणि एस एस बेंगाली यांनी केली होती. तर पारशी धर्म हा संतांच्या शिकवणीतून निर्माण झालेला पारशी लोकांचा एक धर्म आणि तत्त्वज्ञान आहे. सध्या भारतात जगातील सर्वाधिक पारशी धर्मीय राहतात. स जगातील सर्वाधिक भारतातच जास्तीत जास्त आपल्याला बघायला मिळतात पारशी धर्माचे लोक. ठीक आहे. त्यानंतर बघा, ताराबाई शिंदे यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले होते? तर ताराबाई शिंदे यांनी भारत पाकिस्तान तुलना, दुसरा आहे ब्राह्मण दलित तुलना, तिसरा आहे स्त्री पुरुष तुलना, चौथा आहे हिंदू मुस्लिम तुलना. तर ह्यापैकी उत्तर जे असणार आहे आपलं, महात्मा फुले यांच्या विचाराचा वारसा जर आपण पुढे नेणाऱ्या ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक लिहिले होते, है ना. आणि एकोण अठराशे ब्याऐंशी साली काय झालं की ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुल तुलना हा एक ग्रंथ लिहिला होता. तर ताराबाई शिंदे ह्या महाराष्ट्रातील एक स्त्रीवादी लेखिका व सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्या होत्या. त्यामुळे इथं जे काही येणार आहे ते स्त्री पुरुष तुलना हे येणार आहे, म्हणजे ताराबाई शिंदे यांचं पुस्तक असणार आहे. त्यानंतर बा एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये राणी रामपाला ही स्वतःच्या नावाचे स्टेडियम असलेली रिकामी जागामधील पहिली महिला ठरली आहे. तर कुठली महिला ठरली आहे? पहिली महिला. तर बघा, बॅडमिंटन, हॉकी की मुष्टियुद्ध की कुस्ती? तर यामध्ये हॉकी हा येणार आहे. हॉकी पर्यायाबरोबर असणार आहे. का एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये राणी रामपाल ही स्वतःच्या नावाचे स्टेडियम असलेली हॉकीमधील पहिली महिला ठरली. राणी रामपाल ही भारतीय हॉकी खेळाडू आहे. ही भारताकडून दोन हजार सोळामध्ये उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये खेळली आणि राणीला एकोणतीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. हा पुरस्कार मिळणारी ही पहिली भारतीय हॉकी महिला खेळाडू आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, राणी रामपाल, राणी रामपाल. तर अशा प्रकारे आपण आज दहा प्रश्न बघितलेले आहेत. त्यानंतरचे प्रश्न आपण उद्या बघूया आणि उद्याच्या लेक्चरमध्ये आपण परत भेटूया जी एसच्या प्रश्नांसोबत. तर चला मैत्रिणींनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा. भेटूया मग उद्याच्या लेक्चरमध्ये. जाता जाता परत एकच सांगेल की आपण कोणातरी एका व्यक्तीला मदत करायची आहे आणि ज्या व्यक्तीला मदत केली आहे त्या व्यक्तीला समोरच्या व्यक्तीला मदत करायला सांगायची आहे. चला तर भेटूया उद्या. Bye bye, see you.